Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे आणि ते आताचं अपडेट विधानसभेत जे काही आहे मुख्यमंत्री जे बोलले त्यांच्या आनंदाची बातमी म्हणून आपण आपल्यासमोर व्यक्त करतोय. विद्यार्थी मित्रांनो, जो लढा आपण गेल्या 4 महिन्यापासून लढत आहोत आणि आपली जी मागणी आहे 4.5च्या नुसार जी मागणी होती की आपला कार्यकाळ वाढवून देण्यात यावं आणि ज्या ठिकाणी आपल्याला इच्छुक जर असेल तर त्याच ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे त्या आस्थापन त्या ठिकाणी ठेवायचं आहे असं आपली मागणी होती. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी मागणी आहे ही शासनाने मान्य केलेली आहे आणि आत्ताच आपल्या विधानसभेमध्ये जे आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे की हा जो कार्यकाळ आहे हा कार्यकाळ आम्ही 5 महिन्याने वाढवतो आहे, म्हणजे आधीचे 6 महिने आणि हे 5 महिने, या 5 महिन्याचा कार्यकाळ आपण वाढवतो आहे, म्हणजेच 11 महिन्याचा कार्यकाळ आपण या ठिकाणी वाढवतो आहे. हे 11 महिन्यानंतर यानंतर कोणीही माझ्याकडे कारण मागणी वाढवायसाठी येऊ नका, कारण मागण्या घेऊन येऊ नका, कारण हे प्रशिक्षण आहे. आणि वारंवार मी सुद्धा सांगत होतो की हे अप्रेंटिस आहे. ज्या पद्धतीने विद्यार्थी ITI झालेले विद्यार्थी अप्रेंटिस करत असतात आणि त्यानंतर त्यांना मग ते रेल्वे असो की इतर भरती असो, त्या भरतीमध्ये त्या विद्यार्थ्यांना त्याच्या भरोशावरती त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिल्यानंतर अप्रेंटिस केला आहे का असं विचारलं जातं आणि त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र दिल्यानंतर ते त्या ठिकाणी भरतीमध्ये ते पेपर देण्यासाठी लायबल असतात. त्याचसारखं हे प्रशिक्षणसुद्धा असणार आहे आणि हे 11 महिन्याचं प्रशिक्षण आहे, यानंतर कोणीही मागणी वाढवू नका असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि हे प्रामाणिकपणे यानुसार आपल्याला जे मागणी मिळणार आहे आणि ती पूर्ण झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची बातमी आणि यासाठी ज्या महामानवांनी काम केलेलं आहे म्हणजेच आपले भरतसिंह गोगावले. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आपली जी मागणी पूर्ण केली ती मागणी म्हणजे कोणी पूर्ण केली आणि नेतृत्व कोणी उभारलं तर तुकाराम बाबा यांनी हे नेतृत्व उभारलं, ज्याच्यामुळे ही मागणी आपली पूर्ण झालेली आहे. आणि संपूर्ण आपण जे युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे 6 महिन्याची मागणी आहे ती पूर्ण झालेली आहे. जी मागणी पूर्ण झालेली आहे ते पहा या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांनी काय बातचीत केलेली आहे आणि आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी काय बातचीत केली या माध्यमातून आपण ऐका.
मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे 5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात नको, प्रत्येक याच्यात नको. एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की 11 महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये, कारण 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये अशा प्रकारे
आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून अनेक लाखो युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी 5,500 कोटींची तरतूद सुद्धा केली आहे. आता 6 महिन्याच्या नंतर आणखी 5 महिन्याची त्यांना मुदतवाढ देखील आपल्या सरकारने दिलेली आहे. आणि म्हणून जवळपास 14,000 उद्योगामधून 1,32,000 पेक्षा जास्त उमेदवार प्रशिक्षण घेत आहेत, त्यांना स्टायपंड मिळतोय. याचबरोबर शक्तिपीठाच्या बाबतीमध्ये.